सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोलीचे उपसरपंच अमोल बाणदार यांच्यावर अविश्वास ठराव मंजूर झालाय. त्यामुळे रिक्त झालेल्या उपसरपंच पदासाठी निवडणूक प्रक्रिया घेण्यात आली. नम्रता धोंडीराम माळी यांचा एकच अर्ज आल्यानं त्यांची बिनविरोध निवड झाल्याचं जाहीर करण्यात आलं. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोलीच्या लोकनियुक्त सरपंच भाग्यश्री कोळी यांनी विहित मुदतीत अनुसूचित जमातीचं जात वैधता प्रमाणपत्र सादर केलं नाही. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी भाग्यश्री कोळी यांना अपात्र ठरवलं. त्यानंतर उपसरपंच अमोल बाणदार यांची प्रभारी सरपंच म्हणून वर्णी लागली. पण बाणदार यांनी कामकाज करताना ग्रामपंचायतीच्या अन्य सदस्यांना विश्वासात घेतलं नाही. त्यामुळे ग्रामपंचायतीच्या बारा सदस्यांनी बाणदार यांच्यावर अविश्वास ठराव मांडला होता. हा ठराव मंजूर झाल्यामुळं सरपंच आणि उपसरपंच पद रिक्त होतं. त्यापैकी उपसरपंच पदासाठी निवडणूक घेण्यात आली. एकच अर्ज आल्यानं उपसरपंचपदी नम्रता माळी यांची बिनविरोध निवड झाल्याचं जाहीर करण्यात आलं. पीठासीन अधिकारी म्हणून विस्तार अधिकारी ए एस कटारे यांनी काम पाहिलं. उपसरपंच निवडीत युवा नेते कृष्णाजी मसूरकर यांनी किंग मेकरची भूमिका बजावली. निवडीनंतर नम्रता माळी यांच्या समर्थकांनी गुलालाची उधळण आणि मिरवणूक काढून जल्लोष केला. यावेळी कृष्णाजी मसूरकर, रायगोंडा डावरे, सागर कांबळे, धुळा डावरे, लक्ष्मण पुजारी, नंदकुमार चौगुले, दादासाहेब शिरगुप्पे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.